राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराजांसोबत एका महिलेनं केलेला विचित्र प्रकार आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, या दुनियेमध्ये तुम्ही जितकं सरळ वागाल, साधं वागाल, अगदी तुम्ही देवासारखं जितकं वागाल तितका तुम्हाला त्रास होणार, हा इथला नियम आहे. तुम्ही अगदी देवासारखं वागा, कधी कुणाचं वाईट करायचा विचार करू नका. अगदी तुम्हाला वाटतंय बाबा मी देवासारखं वागतोय, मंडळी ध्यानात घ्या, तुम्हाला त्रास होणार. अगदी तळपत्या रखरखत्या पेटत्या वनव्यामध्ये एखाद्याला जर जिवंत टाकलं तेव्हा त्याला ते बसणारे चटके, त्याच्या वेदना जितके असतात ना तितका त्रास तुम्हाला होणार. जळली माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा. मंडळी, संत तुकाराम महाराजांसोबतचा एक प्रसंग आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, तुम्ही जितकं साधं सरळ वागाल, देवासारखं वागाल, तितकं तुमच्या शेजाऱ्यानं भावकीनं नांगूर लावलाच म्हणून समजा, बांध फोडायला बांधाला. तर जाऊ द्या मरू द्या, मला लय राग येतो अशा गोष्टीचा. आज तुम्हाला सांगायचा आहे संत तुकाराम महाराजांचा एक प्रसंग. एका महिलेनं संत तुकाराम महाराजांसोबत केलेला विचित्र आणि अघोरी प्रकार, अगदी तुमचंही अंतर्मन व्याकुळ होईल आणि तुमच्या सुद्धा डोळ्यामधून अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. खऱ्याला आणि सत्याला किती त्रास असतोय याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजचा हा अनुभव आहे. चला मग मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शिवबा कासार नावाचा संत तुकारामांचा एक भक्त होता. तर बघा मंडळी, जिथं संत आहेत तिथं चमत्कार आहेतच. संत म्हणजे थोडक्यात परीस आहे, परीस. आणि आपल्यासारखे लोखंड जेव्हा त्या संत संघामध्ये जातात, त्या संतांच्या सानिध्यामध्ये जातात, तेव्हा आपल्यासारख्या लोखंडाचं सुद्धा सोनं होतं, ही गोष्ट ध्यानामध्ये घ्या. तर संत तुकाराम महाराजांच्या सानिध्यामध्ये शिवबा कासार नावाचा एक महाराजांचा भक्त होता. त्यानं सगळं महाराजांना जाणलेलं होतं. त्याच्या डोक्यामध्ये फिट्ट एक गोष्ट बसलेली होती की संत तुकाराम महाराज म्हणजे काय साधी आसामी नाही, महाराजांकडे फार मोठी दैवी शक्ती आहे आणि आपलं शंभर टक्के कल्याण होणार. कारण महाराजांचे चमत्कार त्याने अनुभवलेले होते, म्हणून तो महाराजांची पाठच सोडायला तयार नव्हता. कायम महाराजांच्या सेवेमध्ये, महाराज तुमचे पाय चेपून देऊ का, महाराज तुम्ही उभे राहिला असता कीर्तनात तास तास दोन दोन तास उभे राहता, तुमची कंबर दुखत असेल कंबर चोळून देऊ का. बघा, तो पूर्णपणे महाराजांच्या सेवेला लागला, संत तुकारामांच्या मा सेवेला. मनामध्ये काही स्वार्थ असेल किंवा नसेल त्याचा विषय बाजूला ठेवूया. <clears throat> तर बघा, तो अगदी महाराजांची पाठच सोडायला तयार नव्हता, कायम जिथं जाईल तिथं महाराजांच्या कीर्तनाच्या सोबत. याचा विषय असा झाला की त्या शिवबा कासाराची पत्नी जी होती, त्या शिवबा कासाराची बायको फार तापट होती आणि हा शिवबा कासार संत तुकारामांच्या सानिध्यामध्ये कायम राहू लागला. त्याच्यामुळे त्याचं त्याच्या प्रपंचाकडे दुर्लक्ष होऊ लागलं. घरचा काम कामधंदा असेल, शेतातली कामं असतील, जनावरांची पा कामं असतील, याच्याकडे त्याचं पूर्ण दुर्लक्ष झालं. बायको फार वैतागली आणि असताना ती तापट स्वभावाची विचित्र बाई होती थोडक्यामध्ये समजा. कारण तिनं लय विचित्र प्रकार केलेले आहेत महाराजांच्या सोबत. तुमचं सुद्धा टाळका हलल, तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ फक्त तुम्ही पुढं काय होतंय शेवटपर्यंत बघा. तर तिला फार वाईट वाटायचं की तिचा पती संत तुकारामांच्या सोबत कायम जातोय. ती वाईट वांगाळ बोलायची आपल्या नवऱ्याला, म्हणायची काय त्या बुवाच्या मागं जाताय, असं करताय तसं करताय, फार म्हणजे आता अगदी शिव्या सुद्धा देत असेल. तर अशातला हा प्रकार होता. तर इतकं म्हणजे तिच्या डोक्यामध्ये तुकाराम महाराजांच्या बद्दल चीड निर्माण झालेली होती की ह्या तुकाराम बाबानं माझा नवरा त्याच्याकडे ओढून घेतलाय, कायम त्याच्या सेवेमध्ये बोलवून घेतलाय आणि त्याच्यामुळं माझ्या घर घराप्रपंचाचं वाटोळं होतंय, असा विषय होता. मग तो शिवबा कासार हा काहीसा थोडासा व्यापारानिमित्त बाहेर पण असायचा. तर तो असाच एकदा व्यापारानिमित्त बाहेर गेलेला होता आणि त्यावेळी या शिवबा कासाराच्या पत्नीनं बघा तिच्या मनामध्ये एक क्रूर विचार आला. ती संत तुकारामांकडे गेली आणि तुकाराम महाराजांना अगदी पार कोपरापासून हात टेकून नमस्कार करून महाराजांना विनवणी करू लागली की महाराज तुम्ही आज आमच्या इथं जेवणाला यावंच लागतंय भोजनासाठी. तर बघा, आणि मुक्कामाला संत तुकारामांना बोलवलं आणि शिवबा कासार हा अगदी सेवा करणारा तुकारामांचा भक्त आणि त्या शिवबा कासाराची पत्नी धर्मपत्नी त्याची बोलवायला आलेली आहे. तुकाराम महाराजांना जाणं भाग पडलं. शिवबा कासाराच्या घरी जेवणाचं आमंत्रण आहे, आपल्या लाडक्या शिष्याच्या घरी, आपल्या भक्ताच्या घरी जेवणाचं आमंत्रण आहे म्हटल्यानंतर तुकाराम महाराज घरी गेलेही. सायंकाळची वेळ होती बघा आणि तो शिवबा कासार व्यापारानिमित्त बाहेर गेलेला होता आणि याचीच संधी त्या क्रूर महिलेनं साधली. तुकाराम महाराजांना घरी बोलवलं. आणि पूर्वीच्या काळी एक पद्धत होती बघा मंडळी, तुमच्या घरी जर तुमचा कोणी मित्र येणार असेल किंवा नातेवाईक येणार असेल, मग तो कुठल्याही कार्यक्रमासाठी असू द्या, जेवणासाठी असू द्या, तो जर विशेषतः मुक्कामी येणार असेल तर त्याला घरामध्ये प्रवेश देत असताना त्याला स्नान वगैरे करायला लावलं जायचं, आंघोळ वगैरे झाल्यानंतर मगच घरामध्ये प्रवेश दिला जायचा. आणि शिवबा कासाराच्या बायकोनं तुकाराम महाराजांना आंघोळीसाठी स्नानासाठी पाणी ठेवलं बघा मंडळी. बघा तिच्या डोक्यामध्ये किती विचित्र कट शिजलेला होता. तिनं तुकाराम महाराजांना आंघोळीसाठी पाणी ठेवलं आणि स्नानासाठी <clears throat> एक दगड असतोय, जुन्या काळामध्ये दगडावरती स्नान केलं जायचं, घराच्या बाजूला दगड होता आणि आंघोळीसाठी तुकाराम महाराज बसले. महाराजांनी डोळे मिटलेले होते आणि अंतर्मनापासून आणि मुखामधून विठ्ठल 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 हा विठ्ठल नामाचा जप बाहेर पडत होता. भगवंताच्या नामस्मरणामध्ये तुकाराम महाराज अगदी मग्न होते बघा मंडळी. डोळे मिटलेले होते आणि त्या शिळेवरती म्हणजेच त्या स्नान करण्याच्या दगडावरती बसून तुकाराम महाराज त्या भगवंताचे स्मरण करत होते आणि याचा फायदा त्या त्या शिवबा कासाराच्या पत्नीनं घेतला.
आंघोळीसाठी ठेवलेलं पाण्याला इतका जाळ घातला प्रचंड की ते पाणी उकळू लागलं आणि उकळलेलं पाणी किती तप्त असतं आपल्याला माहीत आहे. त्याच्यामध्ये जर आपण साधा हात घातला तरी हातही भाजेल अशा प्रकारचं ते गरम पाणी तिनं उकळलं आणि उकळलेलं पाणी अचानकपणे स्नानासाठी बसलेल्या तुकाराम महाराजांच्या डोक्यावरती, तुकाराम महाराजांच्या अंगावरती एकदम ओतलं. बघा मंडळी, किती वेदना झालेल्या असतील. आणि ही शिवबा कासाराची पत्नी एवढंच करून राहिलेली नाही, तिनं अजून पुढे एक फार विचित्र प्रकार केलेला आहे, तेही तुम्हाला आता मी सांगणार आहे. तर व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर <clears throat> हा पहिला प्रकार सांगतोय की तिनं तुकाराम महाराजांच्या डोक्यावरती गरम उकळलेलं पाणी ओतलं आणि ज्या क्षणाला त्या शिवबा कासाराच्या बायकोने तुकाराम महाराजांच्या डोक्यावरती प्रचंड गरम उकळलेलं पाणी ओतलं त्या क्षणाला महाराजांना तीव्र अशा वेदना झाल्या आणि मुखामधून एक ओळ बाहेर पडली. जळली माझी काया लागला वनवा, धावर केशवा माय बापा. हे उद्गार महाराजांच्या मुखामधून बाहेर पडले आणि क्षणार्धामध्ये तुकाराम महाराजांना होणाऱ्या ते तीव्र वेदना, त्या महाराजांच्या अंतर्मनामधलं चिंतन त्या विटेवरच्या मालकापर्यंत, साक्षात पांडुरंगापर्यंत पोचलं आणि आपल्या भक्तासाठी भक्ताला होणाऱ्या वेदना त्या विठ्ठलाला समजल्या. अगदी क्षणार्धामध्ये तुकाराम महाराजांना होणाऱ्या वेदना थांबल्या आणि तुकाराम महाराजांच्या त्या वेदना त्या विटेवरच्या मालकानं पांडुरंगानं स्वतः स्वतःवरती झेलल्या. तर बघा मंडळी, भक्तीमध्ये एवढी ताकद असते आणि ती क्रूर बाई, त्या शिवबा कासाराची क्रूर पत्नी एवढंच करून थांबली नाही, तर इथून पुढेही तिनं एक भयंकर आणि विचित्र असा प्रकार केलेला आहे. तर बघा मंडळी, <clears throat> पुरणपोळ्याचा तिनं स्वयंपाक बनवलेला होता महाराजांसाठी आणि त्या पुरणपोळ्यामध्ये तिनं विष कालवलेलं होतं. बघा, तुकाराम महाराजांबद्दल तिच्या मनामध्ये एवढी चीड का होती, तर तिचा जो नवरा होता, तिचा जो पती होता शिवबा कासार, हा सतत तुकाराम महाराजांच्या मागे जायचा, तुकाराम महाराजांच्या सेवेमध्ये जायचा. त्याच्यामुळं तिच्या प्रपंचाकडे दुर्लक्ष होत होतं, तिच्या प्रपंचाची राख रांगोळी होती असं तिचं मत होतं आणि म्हणून तुकाराम महाराजांबद्दल तिला एवढी चीड होती. तिनं साक्षात त्या पुरणपोळ्यामध्ये विष घातलं. बघा मंडळी, अगदी कुठलीही मनामध्ये संकुचित भावना न येऊ देता तुकाराम महाराजांनी ते भोजन खाल्लं. आणि बघा मंडळी, भक्तीचा काय चमत्कार असतो ते तुमच्या लक्षामध्ये येईल. ते सगळं पुरणपोळ्याचं जेवण ज्याच्यामध्ये विष मिसळलेलं होतं ते जेवण तुकाराम महाराजांनी सेवन केलं आणि तुकाराम महाराजांसाठी म्हणजेच आपल्या लाडक्या भक्तासाठी त्या विटेवरच्या मालकानं पांडुरंगानं त्या पुरणपोळ्याच्या जेवणामधलं विष स्वतः प्राशन केलं आणि बघ आपल्या भक्ताचं रक्षण केलं. आणि बघा मंडळी, त्या स्त्रीला, त्या महिलेला पुढे किती विचित्र प्रकारचा त्रास झाला तेही आता मी तुम्हाला सांगणार आहे. या दुनियेमध्ये चांगल्या माणसांना, चांगल्या व्यक्तीला फार त्रास आहे बाबा मंडळी. तुम्ही अगदी देवासारखं वागा, तुम्हाला तितकाच जास्त त्रास होणार. आणि तुकाराम महाराज <clears throat> जेवण वगैरे झालं, मुक्काम झाल्यानंतर तिथून निघून गेले आणि तिथून जात असताना जसं पहिलं पाऊल महाराजांनी त्या उंबऱ्याच्या बाहेर टाकलं तसं त्या महिलेला त्रास व्हायला सुरू झालं.
काही वेळामध्ये तास दोन तासामध्ये अंगावरती प्रचंड अशा विचित्र अकराळ विक्राळ प्रकारच्या अशा फोड्या येऊ लागल्या, अंगावरती फोड्या येऊ लागल्या. महाभयंकर तिला रोग झाला. क्षणार्धामध्ये त्या रोगानं त्या स्त्रीला ग्रासलं आणि त्या रोगाचं नाव आहे कुष्ठरोग. आता मात्र त्या महिलेचा नवरा म्हणजेच शिवबा कासार हा बाहेर गावाहून परत घरी आलेला होता आणि त्यानं त्या आपल्या बायकोची अवस्था बघितली. अंगामधून दुर्गंधी येत होती, अंगावरती अगदी घाणेरड्या अशा प्रकारच्या फोड्या उठलेल्या होत्या, त्याच्यामधून रक्तस्राव होत होता. शिवबा कासार हवालदिल झाला, त्याच्या पायाखालची जमीन सरकली. हे झालंच कशामुळं हे त्याला फार मोठं कोडं पडलं. आणि मंडळी धावत धावत त्या शिवबा कासाराची पत्नी त्या शिवबा कासाराजवळ गेली. कारण हे सगळं कशामुळं होतंय किंवा कशामुळं झालं हे शिवबा कासाराला माहीत नव्हतं, परंतु त्याच्या पत्नीला माहीतच होतं. मंडळी <clears throat> ती त्या शिवबा कासाराला म्हणाली की तुमचे तुकाराम बुवा आले होते. त्या बाईने तिच्या नवऱ्याला म्हणजे शिवबा कासाराला सगळा काही प्रकार सांगितला. त्या शिवबा कासाराच्या लक्षामध्ये आलं की तुकाराम महाराजांशी ही बाई इतक्या क्रूरपणे वागलेली आहे आणि याच्यामुळं हिला हा त्रास होत आहे. परंतु शेवटी बायको, कारण असं म्हणतात की जुनी म्हण आहे की बारक्या लेकरानं मांडीवरती घाण केली म्हणजे काय माणूस मांडी कापून देतं का ते लेकरू बाहेर नेऊन फेकून देतं? नाही, मांडी ही आपलीच असते आणि लेकरूही आपलंच असतं, दोन्हीही आपल्याला सांभाळावं लागतं. आपल्या स्वतःच्या शरीरावरती, आपल्या मांडीवरती, आपल्या हातावरती, आपल्या स्वतःच्या या देहावरती जितका आपला जीव असतो तितका त्या लेकरावरतीही जीव असतोय. लेकरूही सोडून द्यायचं येत लेकरूही सोडून देता येत नाही. <clears throat> असा प्रकार झाला. तो शिवबा कासार तुकाराम महाराजांना शोधण्यासाठी, महाराजांची माफी मागण्यासाठी आणि या बायकोला बरे करण्यासाठी महाराजांना शोधण्यासाठी तो बाहेर पडला. इकडे तिकडे तो विचारणा करू लागला. नेहमीच्या ठिकाणी, महाराजांच्या नेहमीच्या ठिकाणी गेला, परंतु तिथे महाराज भेटले नाहीत. महाराज कुठेतरी दूरवरती गेलेले होते कीर्तनासाठी किंवा महाराजांचे काही काम असेल. हा शिवबा कासार अगदी घामाघूम झालेला, घाबरून गेलेला. कारण बायकोवरती किती जरी बायको रागीट असली आणि तापट असली तर बायकोवरती माणसाचं प्रेम असतंच. <clears throat> त्या बाजूच्या सवंगड्याने किंवा तुकाराम महाराजांच्या दुसऱ्या शिष्याने त्या शिवबा कासाराला विचारले की काय झालं, महाराजांकडे एवढं अर्जंट काय काम आहे? घडलेला सगळा प्रकार त्या शिवबा कासारानं तुकाराम महाराजांच्या त्या बाकीच्या शिष्यमंडळींना सांगितला, सगळ्या भक्तमंडळींना सांगितला. महाराज तर तिथे नव्हते, परंतु त्या चाणक्य आणि तज्ज्ञ अशा त्या बाकीच्या शिष्यमंडळींनी त्यांना सांगितलं की असू दे शिवबा, जरी घडलेला काही प्रकार असेल तो असेल, महाराज तुला किंवा तुझ्या बायकोला माफ करतील, तू फक्त आता एक काम कर. तो शिवबा कासार फार कासावीस झालेला होता, त्याच्या चेहऱ्यावरती चिंता होती, अगदी तो घामाघूम झालेला होता, बायकोची चिंता त्याला वाटत होती. त्या बाकीच्या भक्तमंडळींनी त्या शिवबा कासाराला सांगितलं की हे बघ शिवबा, झालेलं झालं, घडलेलं घडलं, महाराज नक्की तुला माफ करतील, तुझ्या बायकोला माफ करतील, एक काम कर, जेव्हा तो महाराजांनी ज्या ठिकाणी आंघोळ केलेली आहे, बघा आंघोळ केल्यानंतर माती ओली होती, बाजूने चिखल असतोय, तर ती माती तू तुझ्या बायकोच्या अंगावरती लाव, जिथं तिला तो भयंकर असा कुष्ठरोग झालेला आहे, अंगावरती सर्वत्र ज्या ठिकाणी फोड्या आलेल्या आहेत त्या ठिकाणी पूर्णपणे महाराजांनी ज्या ठिकाणी आंघोळ केली त्या ठिकाणच्या त्या चिखलाचा लेप लाव, तुझी बायको बरी होईल. आणि बाकीच्या त्या भक्तमंडळींनी शिष्यांनी सांगितल्याप्रमाणे तो शिवबा कासार घरी गेला धावत धावत आणि बायकोच्या प्रेमापोटी त्यानं भक्तांनी बाकीच्या शिष्यमंडळींनी सांगितल्याप्रमाणे तुकाराम महाराजांनी ज्या ठिकाणी स्नान केलेले होतं, आंघोळ केली होती, ते ठिकाणची ओली माती आपल्या बायकोच्या अंगावरती लावली आणि मग हळूहळू तिचा तो कुष्ठरोग, तिचा तो भयंकर आजार दूर झाला आणि त्याच्यामधून ती बाहेर पडली. तिला अशा प्रकारची अद्दल घडली. तर बघा मंडळी, या दुनियेमध्ये चांगल्या माणसाला, अगदी सरळ साध्या गरिबाव आणि देवासारख्या वागणाऱ्या माणसाला या दुनियेमध्ये किती त्रास आहे आणि याचा अनुभव आपण पावलोपावली घेत आहेत. तुकाराम महाराज ह्या गोष्टी ज्या झाल्या ह्या इतिहासामधल्या झाल्या, जुन्या झाल्या, परंतु आजही आपण क्षणाक्षणाला पावलोपावली या गोष्टी आपण अनुभवत आहोत. तर जाऊ द्या मरू द्या, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि बोलताना काही चुका झाल्या असतील तर त्या पदरामध्ये घ्या आणि मोठ्या मनानं माफ करा. धन्यवाद मंडळी.